आम्ही शेतकऱ्यांसाठी सगळ्या योजना करतोय. बळीराजा कृषी पंपाची खूप चांगली, मी त्याच्यावरती बोललेलो अध्यक्ष महोदय, त्याच्यावर बोलणार नाही. पण पीक विमा अध्यक्ष महोदय 2020चा मिळाला नाही, 2023चा मिळाला नाही. आणि काय चाललंय अध्यक्ष महोदय या पीक विम्यामध्ये? लॅक्युनोचा फायदा घेतला जातोय अध्यक्ष महोदय. परभणीमध्ये रामापूर तांडा नावाच्या एकच CSC centre आहे अध्यक्ष महोदय, याच्यावरून 4000 हेक्टरचा विमा भरला गेला आहे रामापूर तांडा. अध्यक्ष महोदय, मी या आमदारकी बरोबर ऊसतोड कामगारांचं काम करतो अध्यक्ष महोदय. इथं बंजारा समाजाचा कोणीतरी प्रतिनिधी बसलेलाच असेल. माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्ष महोदय, बंजारा समाजामध्ये 4 ते 5च आडनाव आहेत. एक पवार, एक राठोड, चव्हाण, जाठोत आणि आडे असे 5च आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. मी संपूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आहे अध्यक्ष महोदय, परंतु ह्या रामापूर तांडा, तालुका पालम, जिल्हा परभणीमध्ये एकमेव 4000 हेक्टरचा विमा भरलाय. तांड्याचा एरिया 4000 असतो का हो अध्यक्ष महोदय? मला कुणीतरी सांगा, कोणाच्या तरी पायातला बूट काढा आणि माझ्या तोंडात मारा. पण अध्यक्ष महोदय, मी 5 आडनावं आता एकनाथराव शिंदे साहेबांनी राठोड साहेबांना संधी दिली, संजय राठोड साहेबांना मंत्री म्हणून त्यांनी संधी दिली. इंद्रनील नाईक हे अजितदादांचे प्रतिनिधी, पुसदचे वसंतराव नाईक साहेबांचे नातू म्हणून ते इथं आलेले आहेत, त्यांना बोल या. अध्यक्ष महोदय, पुसदचं मला वाटतं ते प्रतिनिधित्व करतात. अध्यक्ष महोदय, राम नाईक तांड्यावरचे ज्यांनी विमा भरलाय त्या विमा भरणाऱ्यांची नावं सांगतो अध्यक्ष महोदय. गुट्टे, गुट्टे, होळंबे, कराड, दहिफळे, होळंबे, जयस्वाल. बंजारा समाजामध्ये जयस्वाल आडनाव कुठून आलं मला काय कळना अध्यक्ष महोदय. गुट्टे आडनाव कधी आलं मला काय कळना. दहिफळे कधी झाले बंजारा हे बी कळना. अध्यक्ष महोदय, क्षीरसागर ओमकार अनिल, त्याच्यानंतर गुट्टे, चाटे, हा पुढं ना आंधळे, मुंडे, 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 लटपटे, चिखलबिडे, काय आडनाव, शारदा, शरदा, शारदा चिखलबिडे, दहीफळे, दहीफळे, केंद्रे, केंद्रे, फड, दिघुळे, हे आडनाव बंजारा समाजामध्ये कधी आले?
कधी आले सांगा ना. 5 आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. एका गावामध्ये अध्यक्ष महोदय 4000 हेक्टरचा विमा भरलाय 2024चा, आताचा 2023चा पालम तालुक्यामध्ये 10,000 हेक्टरचा आणि आता परत एकाच गावाचा 4000 हेक्टरचा. अध्यक्ष महोदय, आणि हे गावं कोणते? इंजेगाव, नाथरा, हे आमच्या तालुक्यातले लोक दुसऱ्या तालुक्यात विमा कस काय भरू शकतात? आ अहो, तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं साहेब, तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं. माझं जर तुमच्या खामगाव चिखलीला नाव आले कस काय जमल? हे नवीन आता मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करावी लागणार आहे अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये देशातल्या कोणत्याही सातबाऱ्यावर कोणी बी नावं टाकून द्यायची. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन टाकावं लागेल ना अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, एका CSC सेंटरवरून घोटाळा झाला रामनगर तांडा इथून. अध्यक्ष महोदय, मी आणखी गावांची नावं सांगतोय. एकाच तालुक्यात सोनपेठ, मला वाटतं तिथले आमदार होते ना आता इथं, काय नाव आहे त्यांचं? राजेश विटेकर आमदार म्हणून निवडून आलेत अध्यक्ष महोदय. त्यांच्या रेवा तांडा, तालुका सोनपेठ, हे एवढा मोठा गठ्ठा आहे अध्यक्ष महोदय. एकाच गावात विमा भरलेला. अरे वावर तरी आहेत का, जमीन तरी आहे का इथं एवढी? शक्य आहे का एवढाले पान? वकाट रोंड मोड नालो कायदार योड यन्मित तोन्मित फदी, वडर समाजाच्या भाषेत बोलतोय मी. अध्यक्ष महोदय, सखाराम तांडा, हा तेलुगू बी येते मला निम्म्या अर्धी, निळ बीळ सगळं येतं.
तेलुगू आहे ते.
अध्यक्ष महोदय, याच्यावरती आंधळे आंधळे, दहिफळे दहिफळे, पांडुरंग पलवडे, मुंडे, चाटे, दराडे, केदार, रेवा तांडा, तालुका सोनपेठ, एवढं मोठं रेवा तांड्यावर मी नाव सांगितलं ना अध्यक्ष महोदय, रेवा तांड्यावर हे कस काय नाव आले? पलवडे, हे काय नाव आहे? गित्ते, ठोकळ, पवार, भीमापल्ली, कोंडुगिर्री, ओलंबेल्ली, दहीफळे, गुट्टे असे आडनावाचे अध्यक्ष महोदय हे एवढा मोठा गठ्ठा आहे रेवा तांडा. सखाराम तांडा अध्यक्ष महोदय, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी, नाव त्याचे तांबडे, फड, पालवे, अमके अमके, एवढा मोठा गठ्ठा. भाऊचा तांडा, तालुका सोनपेठ. एकट्या सोनपेठ तालुक्यात माझ्याकडे जे कागदपत्र आले 13,190 हेक्टरचा बोगस विमा भरला गेला अध्यक्ष महोदय.
हा, मी बी देतो ना तुमच्याकडं. अरे बाबा, तुम्हाला देतो ना. हे का तुमचेच गाव आहेत ना हे? सोनपेठ तुमच्या तालुक्यातले गाव आहेत का हे? भाऊचा तांडा तुमच्या इथं आहे ना? भाऊचा धक्का ऐकला होता, भाऊचा तांडा पहिल्यांदा ऐकलाय. भाऊचा धक्का मुंबईला आहे, भाऊचा तांडा राजेशच्या मतदारसंघात आहे. राजेश, तिथं पालवे, कराड, दहिफळे, फड, नेपते, गुट्टे, दहिफळे, गुट्टे, गुट्टे, कराड, गुट्टे, हरिभाऊ मुसळे हे असे आडनाव आहेत का? मग तिथं कस काय विमा भरला गेलाय? परळीचा नवीन पॅटर्न आहे अध्यक्ष महोदय. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा परळी पैटर्न, ये पैटर्न सब तरफ लागू करो, ऐसी विनती मैं देश के प्रधानमंत्री जी से जाके करने वाला हूं. लवकरात लवकर वेळ घेतो मी अमित भाई शहांची आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांची. ये जो परळी का पैटर्न है, पहले सबसे पहले गुजरात को लगाओ और वाराणसी को भी लगाओ, अशा प्रकारची मी विनंती. सोनपेठ तालुक्यातलं सोनपेठ गाव आहे स्वतःच. आघाव मुंडे, दराडे, पालो मुंडे, दहिफळे, तेच चाटे सगळे सानप सोनपेठ गावात आहेत का हे? यांचंच गाव आहे सोनपेठ. यांचे वडील पण आमदार होते. सोनपेठ स्वतःच गाव आहे. परत आघाव, अरे बाबा हे एवढं कोठाळा तांडा तुमच्याच आहे का? मुन्शीराम तांडा हे पटलावर ठेवतो, तुमच्याकडे देतो यादी, मीडियाला सुद्धा देतो. प्रकाश दादा सोळंके माझ्यापेक्षा माझे नेते आहेत, ज्येष्ठ आहेत. हे काय चाललंय अध्यक्ष महोदय? गोरगरिबाचे दुसऱ्याचे पैसे भेटणार राव शेतकऱ्याचे. हे कैलास पाटील ह्याचं आताडे वाकडे तिकडे झाले, उपोषणाला बसलोय बरं का. सन्माननीय सदस्य म्हणतो मी कैलास पाटील, दुसऱ्यांदा मायबाप निवडून आलाय. आमचे राणा दादा सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, राणा पाटील इथंच बसतात म्हणून मी इकडं. राणा जगजीत सिंह पद्मसिंह पाटील सुप्रीम कोर्टापर्यंत गेले तरी सुद्धा न्याय मिळाला नाही. बजा झाल्या ज्यांनी कुत्रा आहे का मांजर आहेत हे सुद्धा विचारलं नाही. अध्यक्ष महोदय, माननीय आमचे जामनेरचे प्रतिनिधी, राज्याचे संकटमोचक, अरे बदलापूरची एवढी भयानक घटना झाली तिथं सुद्धा स्वतः जाऊन उभा राहणारा, बाटली त्याच्या दिशेने फेकली तरी सुद्धा उभा राहिला आमचा गिरीश महाजन. गिरीश महाजनांच्या जिल्ह्याचा सुद्धा विमा मिळाला का विचारा ना. काय चाललंय अध्यक्ष महाराज? गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली 1 रुपयात पीक विमा, ढोल बजाव ढोल.
डोली मारो बजाव ढोल, 1 रुपयात विमा घ्या ढोल, 1 रुपयात विमा, परळी पॅटर्न. आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण? मला त्यांचं नाव माहित नाही अध्यक्ष. दादा भुसे होते का? अनिल पाटील होते वाटतं अमळनेरचे. साहेबराव पाटलांपासून बघतोय अमळनेर आम्ही. तुमचं अमळनेर तर लय कलाकार आहे, पहिल्यांदा डबल निवडून दिलाय बाबा, नाही तर दरबारेला नवीनच येतो, पार नंदुरबारून चौधरी येतो. नाही, मी नोटीस 35ची दिलेली नाही, त्याच्यामुळे मी नाव घेणार नाही अध्यक्ष महोदय. आणि हे कालावधी आत्ताचा नाही, 23-24चा. 23ला अध्यक्ष महोदय थोडं साधलं, थोडं थोडं साधलं. बीड जिल्ह्याचा कालचा आकडा सांगितलाय 2023चा अध्यक्ष महोदय मी 7,000 हेक्टरचा. धाराशिव जिल्ह्यामध्ये 3,000 हेक्टरवरती गुन्हे दाखल झालेत. तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं, ओंबासे नावाच्या कलेक्टरला विचारलं. अध्यक्ष महोदय, परभणीमध्ये 15,000च्या आसपास, 20,000च्या आसपास 2023ला झाला आणि हा जो घोटाळा आहे हा 2024ला आत्ता सापडलाय. कोणत्या ग्रामपंचायतीत नावं सांगतो राजेश विटेकर साहेब, 2 ग्रामपंचायती आहेत बघा, तक्रार सुद्धा कोणी केली. ग्रामपंचायत कार्यालय सातगीरवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे. केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे. तक्रार सुद्धा वंजारी बांधवांनी केली बरं. आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे यांचं म्हणणं आहे की हे जे केंद्रे आणि गुट्टे आलेले आहेत हे परळीद्वारे आमच्या तांड्यावर आलेत, आमच्या गावात आले. तिथल्या केंद्रांना आणि गुट्ट्यांना तरी जागेवर राहू द्या राव, तिथून बी हाकलून लावता त्यांना. आ हे काय चाललंय? धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला 3000 हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले. बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात, धारूर असेल, माजलगाव, वडवणी, आष्टी. अहो एक काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं, त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही, महसुली दर्जाच नाही, त्याच्यावर 4000 हेक्टरचा विमा भरलाय. तुमच्या शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहेत त्यांनी भरला आहे 4000. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय 40,000 हेक्टर.
40,000 हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरला अध्यक्ष महोदय. आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय, का जावा हे राज्य सोडून? आम्हाला पीओके मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय. हा अध्यक्ष महोदय, बोगस विमाचा अध्यक्ष महोदय दुसरी एक तक्रार आहे. सातगीरवाडीचं सांगितलं मी, दगडूबाई केंद्रे, अतुल गुट्टे. दुसरी एक ग्रामपंचायत आहे, मला माहित नाही अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायत. हा अहो हे सगळं भरलंय CSC सेंटरवरून, 1 रुपयात पीक विमा मारल्यावर काय हे दाखवतो ना, आहे ना माझ्याकडं, भरलाय ना विमा. त्याला तालुका स्तरीय समिती आहे, जिल्हास्तरीय समिती, बोलतो ना त्याच्यावर येतो. अध्यक्ष महोदय संपवतो मी, जास्त वेळ नाही घेत, 5 मिनिटात संपवतो.
श्री रमेश बोरनारे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय फक्त 5 मिनिटं द्या. अध्यक्ष महोदय फार मोठा आहे, अख्ख्या राज्यात सापडणार आहे. आता सगळ्या विधानसभा सदस्यांनी आपापले मतदारसंघ तपासा. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायत कार्यालय बनवस, बनवस तालुका पालम या ग्रामपंचायतीने तक्रार केली. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे 47 गावांची यादी अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यातली नामेवाडी, खांडेवाडी, कलुचीवाडी अशी 47 गावामध्ये 29,073 हेक्टरचा विमा भरला गेला अध्यक्ष. फक्त 47 गावात 29,023 अध्यक्ष महोदय, बोगस पीक विम्याचा परळी पॅटर्न पोहोचला परभणीत, दैनिक लोकमत. अध्यक्ष महोदय, पीक विम्याचे बोगस प्रस्ताव, महसुली रेकॉर्ड नसलेल्या गावातही भरला विमा, बातमी अध्यक्ष महोदय. धर्मयोद्धा म्हणून कुठला तरी पेपर यांच्या परभणीचं क्षेत्रफळ नसताना बाहेरील माफिया भरत आहेत पीक विमा. माफिया, शेतकऱ्याला माफिया, शेतकरी नाही हे माफिया, हे आपोआप आलेले माफिया. वाळू माफिया ऐकलं अध्यक्ष महोदय, खडी क्रेशरचे माफिया, मुरुम माफिया ऐकलं, गँगवार मधले माफिया ऐकलं, प्लॉटिंगचे माफिया ऐकलं, परंतु पीक विमा माफिया नवीन डेफिनेशन तयार झाली अध्यक्ष महोदय. ही नवीन डेफिनेशन ती लवकरात लवकर सादर करावी आणि मायबाप सरकारच्या राजपत्रात ती जाहीर करावी. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपल्याला, हे इतकं जर भयानक झालं, जिल्हास्तरीय समिती अध्यक्ष महोदय, कलेक्टर त्याचे अध्यक्ष आहेत, जिल्ह्याचा कृषी अधिकारी त्याचा सचिव आहे. ज्या ज्या जिल्हास्तरीय समित्यांनी याच्यामध्ये दिरंगाई दाखवली असेल अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो, माननीय मुख्यमंत्र्यांच्या सगळ्यात जवळचे मंत्री इथं बसलेले आहेत अध्यक्ष महोदय, बरं का, एका इथं पुढच्या बाकावरती बसलेले आहेत, त्यांना माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जिल्हास्तरीय समित्यांनी जर गुन्हे दाखल केले नसतील तर त्यांच्यावरच गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि तालुकास्तरीय समिती ज्यांनी दाखल केला नसेल, हे इलेक्शनच्या कालावधीमध्ये
श्री रमेश बोरनारे.
अध्यक्ष महोदय.
घेतो ना मी, संपलं. अध्यक्ष महोदय, इलेक्शनच्या कालावधीत कोणाचंच लक्ष नसते. याच्या अगोदर हे सगळं कारभार केलेला आहे, त्याच्या आधी केलेला आहे. हा नवीन जे डेफिनेशन आहे पीक विमा माफी यांची तेवढी द्या आणि आमच्या शेतकऱ्यांना हाकलून लावा. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने जर ते राज्याचे मंत्री कामं करायला लागले, मी त्यांचं नाव घेत नाही, त्यांनी त्यांचा पॅटर्न लवकरात लवकर नाही, 35ची नोटीस मी दिलेली नाही अध्यक्ष महोदय, 35ची नोट.
श्री रमेश बोरनारे. रमेश बोरनारे.